Photo is light, graphy is writing, photography is writing with light.
Right. Correct.
If you don't know light, what will you write? त्र्याऐंशी साली जेव्हा गळ्यात camera आला तेव्हा स्वाभाविकच आहे, जसा आधी जात होतो तसा मी सवाई गंधर्वमध्ये गेलो आणि माझ्या लक्षात आलं की गळ्यात camera असल्यामुळे मला डायरेक्ट स्टेजपर्यंत जाता आलं आणि ते मला दहा फुटांवरती मला माझे आवडते आर्टिस्ट दिसत आहेत असं झालं.
वाह!
मग ते कॉपीराईट एक्सचेंज होऊ शकतो, पण अदरवाईज तो फोटोग्राफरच्या मृत्यूनंतर साठ वर्षापर्यंत कॉपीराईट फोटोग्राफरचा राहतो.
बरं. बरोबर.
आपल्या इथे भारतात साठ वर्षाची मर्यादा
साठ वर्षाचा आहे. अ, आता या सगळ्या कलात्मक भागामध्ये अनेक दिग्गजांचे तुम्ही फोटो काढलेत. या दिग्गजांचे फोटो काढण्याच्या मागचे किंवा काढल्यानंतर किंवा या सगळ्या प्रोसेसमध्ये वेगवेगळे अनुभव तुम्हाला आले असतील, ते अनुभव थोडेसे सांगा ना.
आहे. काय आता चाळीस वर्ष मी या फील्डमध्ये करतोय काम, प्रकाश चित्रण करतोय, पण ह्याच्यामध्ये असंख्य म्हणजे असंख्य कलाकारांचे मी फोटो काढले.
हं, हं.
म्हणजे जवळपास अगदी नंबर सांगायचा झाला तर पाचशे पंचवीस पेक्षा जास्त कलाकारांचे ऐंशी हजार पेक्षा जास्त मी फोटो काढले लाईव्ह कॉन्सर्टमध्ये.
बापरे! बापरे!
त्यामुळे खूप कलाकारांना मला जवळनं भेटण्याची, जवळनं बघण्याची किंवा त्यांचा सहवास मिळण्याची संधी मला प्राप्त झाली. ते त्या अर्थातच त्याचं सगळं श्रेय camera ला जातं. camera नसता गळ्यात तर मला त्यांच्याजवळ एवढं जाता आलं नसतं.
बरोबर.
पण कित्येक वेळा असं होतं की ह्या कलाकारांचे जे त्यांचे जे आपण मुडीपणा म्हणतो किंवा कधी कधी ते फोटो काढायला परवानगी देत नाहीत असं म्हणतो आपण.
हं, हं.
आता उदाहरण घ्यायचं झालं तर कुमारजींना त्यांच्या मैफिलीमध्ये camera चालायचा नाही अजिबात.
अच्छा.
किशोरीताईंना flash उडवले फोटो काढलेले चालायचे नाही, किंवा किशोरी त्यांना ब्राईट light असेल तरी सुद्धा त्या डिस्टर्ब व्हायच्या, त्या सांगायच्या light बारीक बंद करा आहे म्हणून.
अच्छा.
पण मला असा एक अनुभव असा आला की अत्यंत मोठी कलावंत व्यक्ती की जी भारतरत्न होती, ते म्हणजे पंडित रविशंकर.
बरं.
त्यांचे फोटो माझ्याकडे नव्हते त्यावेळची गोष्ट ही पंच्याऐंशी सालची गोष्ट सांगतो मी. तर एकदा मला कळलं, वर्तमानपत्रामधनं जाहिरात आली होती की मुंबईला एका कार्यक्रमामध्ये त्यांचं वादन होणार आहे.
हं.
मी मुंबईला गेलो camera घेऊन आणि त्यांचा कार्यक्रम व्हायच्या आधी मी आधी ग्रीन रूममध्ये गेलो आतमध्ये, त्यांना भेटून आपण त्यांची परमिशन घ्यावी असं, कारण त्यांनाही camera flash चालायचं नाही मैफिलीमध्ये, flash झालेलं त्यांना चालायचं नाही.
अच्छा. बरं.
त्यामुळे त्यांनी ऑलरेडी आयोजकांना हे सांगून ठेवलं होतं की flash नाही पाहिजेत म्हणून. आणि मी आतमध्ये आधी त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं मी असं असं पुण्याहून आलोय, माझी ही आवड आहे आणि माझी हॉबी आहे त्याच्यात. अरे वा म्हणले काय हरकत नाही, तुम्ही काढा. म्हणून ते म्हणले मला तुम्ही सुरुवातीला काढा फोटो, म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी वाजवत असेल, ट्यून करत असेल तेव्हा काढा, कारण मला flash चा त्रास होतो.
वाह!
तर मी म्हटलं मी flash वापरतच नाही.
वाह!
तर ते म्हणले हा मग काय हरकत नाही, मग तुम्ही कधी काढा म्हणले. असं माझं त्यांच्याशी पर्सनल वन टू वन बोलणं झालं. मग मी येऊन खाली बसलो ऑडिटोरियम म्हणजे ते मंडपात येऊन बसलो आणि सगळ्यात सुरुवात पहिल्या लाईनीमध्ये बसलो होतो की जिथनं कमीत कमी फोकल लेंथ वापरून मला फोटो काढता यावेत असं. आणि पहिला राग आलापी झाली त्यांची आणि मी camera बॅगेमधनं camera बाहेर काढला, लेन्स लावली त्याला टेली. तर तो एक तिथला स्वयंसेवक माझ्याकडे बघत होता, त्यांनी एकदम तिथनं खूण केली मला. तर मी मी काही फार लक्ष दिलं नाही त्याच्याकडे, कारण मी परमिशनच घेतली होती.
हो.
तो तो माझ्या तिथे आला, तो म्हटलं की नाही तुम्हाला फोटो नाही काढता येणार. मी म्हटलं नाही, मी विचारलंय त्यांना. तो म्हणले नाही नाही आम्हाला त्यांनी सांगितलं की कोणालाही परमिशन नाही म्हणून. तर आता ते एवढं सगळं चाललेलं तिथे ते डोळे मिटून वाजवत आहे आणि आपण तमाशा करण्यात काही अर्थ नाही.
लाईव्ह. बरोबर.
म्हणून मी म्हटलं त्यांना सांगितलं की म्हटलं हा राग झाला, हा वाजून पूर्ण झाला की तुम्ही त्यांना जाऊन विचारा, अन्यथा मी काढणार फोटो, असं मी सरळ सांगितलं त्या स्वयंसेवकाला.
हं, हं.
तो म्हणला बघू बघू, म्हणजे तो गेला निघून तिथे. आणि त्यांनी राग तो संपून त्यांचं त्यांनी थांबले ते, आणि तो मी त्या परत स्वयंसेवकाला बोलवलं लगेच ये म्हणून तो.
हं.
तर त्यांनी मीनवाईल त्यांनी कधीतरी ते डोळे मिटून वाजवत असताना त्यांनी बघितलं असावं. तो तिथं आला व्हॉलेंटियर आणि मी आणि तो असे त्यांच्या तिथपर्यंत स्टेजच्या तिथे गेलो, त्यांनी नाही उनको निकालने दो फोटो असं रविशंकरांनी त्याला सांगितल्यावरती त्याचा काही पर्यायच नव्हता, त्याला काही तो काही बोलला नाही मग.
क्या बात! ऑप्शनच नाही.
आणि मग मी फोटो काढले त्या कार्यक्रमामध्ये. म्हणजे इतकी मोठी व्यक्ती आणि त्यांनी ते हे बघितल्यानंतर आणि आपण यांनी परमिशन घेतली, आपण हा फोटो म्हणजे आपल्याला डिस्टर्ब होणार नाही म्हटल्यावरती त्यांनी परमिशन लगेच दिली आणि पुढे कॉपरेट केलं.
नाही बरं.
आणि त्याला त्यांनी सांगितलं की नाही त्याला काढू दे. हा एक मोठी म्हणजे त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे हा.
कमाल, कमाल.
असे खूप कलावंतांच्या बाबत मला झालं. मी गंगूबाईंच्या घरी हुबळीला त्यांच्यावरती एक एक्झिबिशन मी हुबळीमध्ये केलं होतं त्यांच्या पंच्याहत्तरी निमित्त, तेव्हा मी त्यांच्याकडे जाऊन राहिलो होतो.
बरं.
अतिशय म्हणजे एवढे मोठे मोठे कलावंत आहेत हे की म्हणजे आपल्याला दडपण यावं, पण असं मला कधीच आलं नाही सुदैवानी, माझ्या सुदैवानी आलं नाही. किंवा आपण काय म्हणू की माझं धाडस असेल तेव्हा काहीतरी मी केलेलं त्यामुळे ते नसेल आलं. पण या सगळ्यांनी अतिशय मला कम्फर्ट झोनमध्ये तेव्हा राहून मी काम केलं. गंगूबाई म्हणा, भीमसेनजी म्हणा, भीमसेनजींना तर काय camera त्यांना एकदा ते गायला बसल्यानंतर, ते स्वरामध्ये तल्लीन झाल्यानंतर त्यांना समोर एक श्रोता असो नाही तर लाख श्रोते असोत किंवा अजून काही घडत असो, त्यांना काहीच फरक पडायचा नाही.
हं, हं. हं, हं. बरोबर.
ते अतिशय थरोली त्यांचं गाणंच एन्जॉय करायचे आणि ते त्यांनी वेळोवेळी मुलाखतीमध्ये पण सांगितले.
बरोबर.
त्यामुळे त्यांना कधी त्रास व्हायचा नाही. म्हणजे ते अगदी तुम्ही समोर जाऊन त्यांचे फोटो काढले तरी त्यांना त्रास नाही व्हायचा. असं प्रत्येकाचा स्वभाव असतो आणि त्याच्यामुळे मजा मजा होतात.
हं, हं.
मी म्हणजे असं एकदा एक ग्रस्त चिडले होते माझ्या एका कॅलेंडरच्या बद्दल की त्याच्यामध्ये किशोरीताईंचा फोटो नाही आहे म्हणून, या कॅलेंडरला काय अर्थ नाही म्हणले. तर मी त्यांना म्हटलं की का बरं असं का म्हणतात, म्हणजे यात किशोरीताईंचा फोटो नाही आहे. म्हणजे ज्या दिवशी मला अंधारामध्ये फोटो काढण्याची कला प्राप्त होईल त्याच्या पुढच्या वर्षीच्या कॅलेंडरमध्ये त्यांचा फोटो असेल, असं मी त्याला उत्तर दिलं.
अच्छा. <chuckles>
माझ्या सुदैवाने नंतरच्या एका कार्यक्रमामध्ये किशोरीताईंनी अतिशय काय म्हणतात अप्रतिम अशी मैफिल सादर केली. ती असायचीच नेहमी त्यांची, पण त्यावेळी त्यांनी त्या ऑडिटोरियम मधल्या लाईट बद्दलही काही त्या बोलल्या नव्हत्या.
हं, हं.
म्हणजे त्या दिवशी काहीच असं घडलं नाही की light कमी करायला लागले किंवा असं.
ओके.
छान light होता. मला अतिशय सुंदर अशा त्यांच्या तेव्हा भावमुद्रा मिळाल्या, ते मी नंतर वापरले कॅलेंडरमध्ये.
कमाल. सर, आता तुम्ही दो दडपण हा शब्द वापरलात. त्या दडपणामध्ये मी ॲक्चुअली सुरुवातीला होतो, की ज्या ज्या माणसाचा आज इंटरव्ह्यू घ्यायचा आहे किंवा त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहे, त्या एवढ्या लोकांसमोर जाऊन आलेले आहेत आणि त्यांच्याशी छान घरव्याचं वातावरण आहे आणि त्या माणसाशी आज मी गप्पा मारणार आहे. पण त्या दडपण आत्ता मला वाटत नाही, कारण तुम्ही असं म्हणलात की भीमसेन जोशींना सुद्धा ते ते तुम्ही अगदी घरोब्याचं झालं ते वातावरण, तसं आता मला असं वाटतंय
हे सगळे फोटोग्राफर्स आहेत इथे, आता सगळे फोटोग्राफर्सच काम करतायत, तर ते त्यामुळे एक गर्वच आहे ना हा, त्यामुळे आपोआप कम्फर्ट झोनमध्ये आलाय तुम्ही.
ॲक्चुअली. करेक्ट. आता या सगळ्या दिग्गजांचे तुम्ही फोटोज काढलेत, या दिग्गजांचे अनुभव तुम्ही सांगितलेत, या सगळ्या फोटोचं एक्झिबिशन कधी करावं असं वाटलं तुम्हाला?
एक्झिबिशन माझं जे पहिलं होतं एक्झिबिशन ते एकोणीसशे शहाऐंशी साली जून महिन्यामध्ये तेरा जून शहाऐंशीला झालं पहिलं एक्झिबिशन. त्याचं कारणही असं झालं की मी जे दोन तीन वर्ष म्हणजे त्र्याऐंशी साली साली सुरुवात केली मी क्लासिकल म्युझिकमधल्या आर्टिस्टचे फोटो काढायला.
हं, हं.
त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी तीन वर्षामध्ये माझ्याकडे बऱ्याच पन्नास एक लोकांचे खूप फोटो जमले होते आणि तेव्हा ते एनलार्जरवरती लावून एनलार्ज करायचे, प्रिंट करायचे त्याचे, असे मी करायचो काम ते.
हं.
आणि मग ते लोकांनी बघितल्यावर लोकांना आवडायचे ते फोटो. माझा एक मित्र म्हटला की अरे तू हे असं कोणी आलं की किती दिवस दाखवणार असं, तर तू याचं एक्झिबिशन कर, याचं एक्झिबिशनच्या एवढं तुझ्याकडे मटेरियल जमलेलं आहे.
बरोबर.
मला लगेच ते एका क्षणात पटलं ते, म्हणून मग मी ते बालगंधर्वमध्ये जाऊन ते बुक करणे वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या आणि तीन दिवसाचं ते एक्झिबिशन माझं बालगंधर्वमध्ये शहाऐंशी साली झालं. माझ्या सुदैवाने मी त्याला एक निमंत्रण पुलंना दिलं असल्यामुळे पुलं त्या एक्झिबिशनला आले.
पुलंसारख्या व्यक्तीचा आपल्या करिअरच्या सुरुवातीच्या काळामध्ये त्र्याऐंशी ते शहाऐंशी, शहाऐंशी म्हणजे मी नौखा होतो अगदी, अशा काळामध्ये त्यांच्यासारख्या इतक्या मोठ्या व्यक्तीची शाबासकी पाठीवर मिळणं हा खरंच खूप मोठा भाग्याचा योग होता.
हं, हं. कमाल आहे.
त्याप्रमाणे तो झाला आणि पुलंनी ते सगळं करून एक्झिबिशन बघितल्यानंतर माझ्याशी त्यांचा कनेक्ट वाढला तो असा की माझ्याकडे तेव्हा फोन पण नव्हता, म्हणजे घरी लँडलाईन पण नव्हती.
बरं.
तर ते म्हणले मला जर का तुला बोलवायचं झालं कुठल्या कार्यक्रमाला तर नंबर देऊन ठेव तुझा. तर मी त्यांना सांगितलं माझ्याकडे फोन नाही आहे, पण मी इथे आमच्या इथे खालती एक हर्डीकर म्हणून राहतात, त्यांचा नंबर तुम्हाला देतो, तुम्ही कधी असेल तरी तिथे फोन केला तर मला लगेच बोलून घेतील ते.
हं.
त्याप्रमाणे मला पुलंनी असंख्य मैफिलींना स्वतः निमंत्रण करून बोलवलं आणि त्या माझ्या पहिल्या एक्झिबिशनमध्ये त्यांनी अभिप्राय लिहिला, एका ओळीचा आहे, पुलंसारख्या माणसाच्या हातातून किंवा डोक्यातून आलेला तो अभिप्राय आहे, त्यामुळे तो एका ओळीमध्ये सगळं सार सांगून जातो.
वाह! हं. ॲब्सोल्युटली.
त्याच्यात पुलंनी असं म्हटलं की अभिनंदन, या अप्रतिम छायाचित्रातून स्वर ऐकू येतात, अभिनंदन.
कमाल.
आता पुलंसारख्या व्यक्तीचा असा आशीर्वाद मिळणं ही मोठी गोष्ट होती.
खूपच.
त्यामुळे त्याच्यानंतर मग मी असं ठरवलं की हे बरोबर, हा आपली ही जी स्टेप पडली आपली ती बरोबर पडली, योग्य दिशेने चाललोय आपण.
हं, हं.
मग दर तीन वर्षांनी मी एक्झिबिशन करत गेलो, दर तीन वर्षांनी वेगवेगळ्या विषयावरती केली.
कमाल. अच्छा.
एकोणनव्वद साली मी लहान मुलां म्हणजे जन्मलेल्या बाळापासनं ते बारा वर्षाच्या मुलापर्यंत, बारा वर्षाचं का तर त्याच्यानंतर जी मुलांचे जर का फोटो काढले तर त्याच्यात त्यांना कळलेलं असतं की आपला फोटो काढला जातो, त्यामुळे ते आगाऊपणा करायला सुरुवात करतात.
बरं. हं.
त्यामुळे हा निरागसता जा गेलेली असते, त्यामुळे ते निरागसतेचे जे फोटो होते ते मी या गोजीरवाण्या घरात नावाचं एक एक्झिबिशन होतं, ते सिरियल जी आली ती खूप नंतर आली, पण त्याचं नाव मी त्या एक्झिबिशनला खूप आधी एकोणनव्वद साली नाव ठेवलं होतं त्या एक्झिबिशनला.
निरागसताच असते. हं. वाह! <chuckles>
त्याच्यानंतर मग मी स्टोनस्केप्स म्हणून एक केलं.
क्या
भूगर्भामध्ये नदीच्या पात्रामध्ये जे रांजण खळगे तयार होतात त्याला रांजण खळगे असं म्हणतात, पॉट होल्स असं म्हणतात.
हो. हं.
नदीच्या पाण्यामध्ये प्रवाहामुळे दगड घासून खालचा दगड झिजतो आणि तेच एकमेकांना कनेक्ट होत जातात, असे पॅटर्न्स तयार होतात खाली.
हं. बरोबर.
तर आपल्या इथे निघोज गाव आहे, त्या तिथे जी नदी आहे त्या नदीमध्ये असे खूप सुंदर पॅटर्न्स तयार झाले होते.
बरोबर.
तर एन सी पी ए जे आहे मुंबईला, National Centre for the Performing Arts, त्यांच्यासाठी मी त्यांच्याकडे सबमिट करण्यासाठी तो ॲक्च्युली प्रोजेक्ट केला होता आणि मग तिथं माझं एक्झिबिशन त्याचं झालं.
हो.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या थीमवरती मी खूप एक्झिबिशन्स केली.
हं.
गेली काही वर्ष म्हणजे जवळजवळ चौदा वर्ष मी सवाई गंधर्व या महोत्सवामध्ये इंडियन क्लासिकल म्युझिकमधले आर्टिस्ट अशी थीम घेऊन एक एक्झिबिशन दरवर्षी करतो आणि त्यांनी दरवर्षी एक मोठा आकर्षणाचा भाग असतो तो प्रदर्शन म्हणजे.
बरं.
आणि त्यानिमित्ताने लोकांना वेगवेगळे जुने कलावंत आणि त्या थीमच्या माध्यमातून बघायला मिळतात, हा एक महत्त्वाचा भाग झाला.
हं, हं.
त्याच्यानंतर एकदा मी जेव्हा माझ्या खिशात camera आला, खिशात camera म्हणणं म्हणजे काय की मोबाईल आला माझ्या खिशात आणि कालांतराने त्याच्यात camera आला, म्हणून मी खिशात camera आला म्हणलं.
हो, हो, अगदी. हं.
तर तो माझ्या खिशातला जो camera होता तो कायम माझ्या बरोबर राहायला लागला.
बरोबर.
त्यामुळे मी कुठेही गेलो तरी तिथे दिसणारी दृश्य जे आहे, कधी टेक्स्चर दिसणार, कधी light अँड शॅडोचा खेळ, कधी नुसतं कलर कॉम्बिनेशन असेल, कंपोजिशन असेल कलर, किंवा एखादी वेगळी घटना, असं अशाचे मी फोटो काढत गेलो.
हं. हं.
खिशातनं camera काढला की काढला फोटो.
बरं.
एकदा मी ते बघून ते सगळे डाउनलोड केलेले असल्यामुळे एकदा बघत होतो आणि माझ्या लक्षात आलं की ह्याच्यातनं काहीतरी आपल्याला वेगळं काहीतरी करता येईल.
हं, हं.
म्हणून मग मी एक दोन चार याच्यावर आधी काम केलं आणि माझ्या लक्षात आलं की एक चित्रांच्या जवळ जाणाऱ्या इमेज आपण यातनं खरंच निर्माण करू शकतो. तर मी त्या प्र दिशेने मग काम करायला सुरुवात केली. मग माझ्याकडे काही ठराविक संख्या त्याची झाल्यावरती मी, माझा मुलगा तेव्हा फ्रान्समध्ये शिकत होता एका डिझाईन इन्स्टिट्यूटमध्ये, स्ट्रॅथ इक्वल the design नावाची संस्था, नामवंत संस्था आहे खूप, त्याच्यात तो शिकत होता.
अच्छा. बरं.
तर मी त्याला सांगितलं की मला तिथले जे आर्ट डिपार्टमेंट जे कोण बघतात त्यांचा मला तू जर काही ईमेल ॲड्रेस कळवलास ईमेल ॲड्रेस, तर मी त्यांना हे नवीन केलेलं काम पाठवून देईन, त्यांना कसं वाटतं ते विचारतो तिथे. तो ते म्हणजे माझ्या डोक्यात मध्ये तेव्हा असं काही बाकी काही नव्हतं.
बरं. हं, हं, हं.
त्यांना मी म्हटलं पाठवून तर देऊया आपण. म्हणजे मी पाठवलं ते तिथे सिसिलिया टॅलप नावाच्या बाई होत्या, ती खुश झाली खूप, म्हणले हे खूप वेगळं काम आहे आणि हे तुम्ही एक्झिबिशन इथे करा येऊन.
अच्छा.
हां, तर मी जाणार होतोच पॅरिसला तसाही, मुलाचं शिक्षण संपत असल्यामुळे.
बरं, बरं.
मग मी त्याला सांगितलं की आता हे त्यांनी असं सांगितलंय मला, मेल असे आले त्यांनी की तुम्ही एक्झिबिशन करू करण्याची इच्छा असेल तर आम्ही तुम्हाला इथे जागा देऊ.
कमाल.
म्हटलं मग आपण करूया ते. म्हणून मग मी ते घेऊन गेलो इथनं आणि मी तीन चारच दिवस राहणार होतो तिथे. त्यांनी मला विचारलं तुम्ही किती दिवस राहणार इथे, तर मी चार दिवस, मग मी चार बुधवारी जाणार आहे मी. ते म्हणले नाही असं नका करू, तुम्ही हे एक्झिबिशन राहू दे इथे, आमचे आम्ही सगळ्यांना त्याचे मेलर्स पाठवतो आणि लोक येतील बघायला त्यांच्या सवडीने.
हं.
तर त्यांनी तीन आठवडे ते एक्झिबिशन तिथं लावलं आणि मग नंतर सगळं व्यवस्थित पॅक करून मला पाठवलं.
वाह!
तो एक वेगळा एक्सपिरियन्स होता की पॅरिस जिथे photography चा जन्म झाला असं आपण म्हणतो आणि कलावंतांची पंढरी जिला म्हणतो आपण, त्या ठिकाणी एका नामवंत संस्थेमध्ये तीन आठवडे एक्झिबिशन करायला मिळालं, हे माझं म्हणजे मला काय म्हणू आपण, तो एक माझ्या आयुष्यातला फार महत्त्वाचा भाग होता.
जन्म झाला. बरोबर. कमाल. ॲब्सोल्युटली.
त्याला मी नाव दिलं होतं सेलोग्राफी.
बरं.
सेलोग्राफी असा हा शब्द नाही आहे डिक्शनरीमध्ये, सेलफोनवरती काढलेले फोटो आणि ग्राफी, तर त्याचा सेलोग्राफी असा कॉईन केला होता शब्द मी.
हां. हं, हं. करेक्ट. इथे थोडासा थांबवतो तुम्हाला मुद्दामून, की तुम्ही भारतात अनेक एक्झिबिशन केली, म्हणजे पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये.
आणि फ्रान्समध्ये म्हणजे जिथे उगम झाला photography चा तिथे हा जो काही ड्रास्टिक चेंज आहे किंवा त्यात फरक दोन्हीतल्या गॅलरीजमधला असेल, कलेमधला असेल किंवा जाणीवपूर्वक कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल, हा जरा जरा
हां, कसं आहे की आपल्या इथे सुद्धा आता आता खूप अवेअरनेस वाढलेला आहे, कारण आपण खूप एक्झिबिशन्स बघतो.
हं. बरोबर.
गेल्या काही वर्षांमध्ये, दहा पंधरा वर्षांमध्ये तर आता photography ची स्पर्धा आणि त्याच्यानंतर त्याचं एक्झिबिशन हा ट्रेंड खूप चांगला सेट झालेला आहे.
बरोबर.
पुण्यामध्ये पण, मुंबईमध्ये तर आहेतच ठिकाणं.
हो, हो. आहेत.
जहांगीरसारख्या गॅलरीमध्ये पेंटिंगच्या बरोबर photography ची प्रदर्शनं होतात. तिथे पॅरिसमध्ये मला जो अनुभव आला तो असा की मी ज्यांच्याकडे उतरलो होतो तर त्यांनाही आधी काही माहीत नव्हतं मी असं तिथे असं मला पत्र आलंय आणि मी ते घेऊन आलोय.
हं, हं.
त्या संध्याकाळी आम्ही सं जेवणाच्या वेळी गप्पा मारताना मी त्यांना म्हटलं की असं असं ते मी काही प्रिंट्स आणले. तर ती जे त्या ज्यांच्याकडे मी उतरलो होतो त्या बाई ज्या होत्या त्या आर्ट क्रिटिक होत्या.
वाह!
म्हणजे माझ्या योगाने बघा कसं आहे असं. तर मी ते म्हणलं मग मी तुम्हाला हे दाखवतो म्हणून मी त्यांना ते दाखवलं. तिने तिच्या एका डॉक्टर मैत्रिणीला लगेच बोलून घेतलं तिथे की जी ती सुद्धा आर्टिस्ट आणि आर्ट क्रिटिक होती.
हं, हं.
आणि मग त्यांनी त्याचं अनालिसिसच केलं तिथे की हा हे वेगळं आहे बरं आहे, काय पद्धतीने केलं आहे, त्यांनी जाणून घेतलं सगळं.
कमाल. हं.
अर्थात आता हे मी माझं इंग्लिश आणि त्यांचं इंग्लिश याच्यामध्ये त्यांना किती कळलं मला माहीत नाही, पण त्यांनी आनंद घेतला एवढं तर चेहऱ्यावरनं नक्की कळलं मला.
दिसते. हं.
आणि नंतर त्या म्हणजे ज्या बाईंकडे आम्ही राहिलो होतो त्या बाई नंतर दोन तीन दिवस माझ्याबरोबर सगळ्या तिथल्या आर्ट गॅलरीमध्ये आल्या होत्या, माझ्याबरोबर हिंडल्या म्हणजे त्या.
कमाल.
त्यामुळे मी तुम्हाला काही चांगल्या आर्ट गॅलरी पण दाखवेन असं म्हणून आम्ही ते लुव्रमध्ये होत्या, त्याबरोबर बाकीच्या सगळ्या ठिकाणी होत्या. पण तिथे लुव्रमध्ये असो किंवा पिकासोच्या गॅलरीमध्ये असो किंवा रोद्याच्या जे मूळ जिथे रोद्याला क्रिमेट केलं आहे तिथली गॅलरी असो, या सगळ्या गॅलरीमध्ये एक लक्षात आलं की तिथले लोक म्हणजे तिथे येणारे आणि पर्टिक्युलरली त्या शहरातले लोक हे अत्यंत कलाप्रेमी आहेत.
बरं.
म्हणजे त्यांच्यामध्ये कला भिनलेली आहे पूर्णपणे.
वाह! वाह!
अर्थात हा कसा आहे माहिती आहे का की तो कल्चरमधलाही फरक आहे.
हं, हं, हं.
त्यांच्या तिथे बाकी सगळी सुबत्ता असल्यामुळे कलेकडे बघायला वेळ आहे, आपल्या इथं बाकीच्यासाठीच माणूस झगडत असतो त्यामुळे तो कलेकडे कधी बघणार असा मुद्दा असतो.
बरोबर. अस असंही आहे, असंही आहे.
पण आता तो प्रकार जो आहे तो आता वाढत चाललेला आहे. खूप गॅलरीमध्ये आता चांगल्या चांगल्या प्रकारचे फोटो आपल्याला बघायला मिळतात, व्हरायटी असते त्याच्यामध्ये.
हं. हं.
तर तो अवेअरनेस वाढला एवढं तर नक्की आहे. आणि चित्रकलाबरोबरच आता photography चा समावेश केला जातो असं म्हणायला हरकत नाही. लोक त्या पद्धतीने त्याच्याकडे बघतात.
आता इथे चित्रकलेचा तुम्ही उल्लेख केला. मला अ, चित्रकला असेल, आपली photography असेल किंवा इतर ज्या कला प्रकार आहेत, या संदर्भात कारण थोडंसं दुय्यम स्थान दिलं जातं photography कडे. तर त्या संदर्भात जरा सांगा ना?
कसं आहे, photography चा जन्मच जेव्हा झाला म्हणजे आपण अठराशे एकोणचाळीस साली पहिल्यांदा पब्लिश झाला पेपर आणि लोकांना लोकाभिमुख झाली म्हणू आपण photography ही.
हं. बरोबर.
त्याला किती वर्षाचा इतिहास आहे? पावणे दोनशे दोनशे वर्षाच्या आसपासच इतिहास आहे ना.
हं. हं.
म्हणजे आता वीसशे एकोणचाळीस साली दोनशे वर्ष होतील, अजून आपण पुढे आहोत, नाही ते पुढे आहे अजून साल.
बरोबर. हं.
तर पावणे दोनशे वर्षाच्या पेक्षा दोनशे ऐंशी वर्ष, एकशे ऐंशी वर्षाच्या आसपास जवळचा इतिहास आहे त्याचा.
हं.
तर एका एवढ्या कमी कालावधीत या कलेने केलेली जी प्रगती आहे ती बघितल्यानंतर थक्क व्हायला होतं हे तर नक्की आहे, बरोबर आहे.
हो.
चित्रकलेला गुहेतल्या चित्रांपासूनचा इतिहास आहे, त्यामुळे ते बिंबलं गेलेलं आहे लोकांवरती.
हो, हो. करेक्ट.
दुसरा महत्वाचा मुद्दा असा की हे यंत्राने काढलं जाणं आहे, यंत्राने काढलेला हे म्हणजे चित्रकलेला रि photography रिप्लेस कधी केलं तर पूर्वी पेंटिंग करायचे जेव्हा लोक, चित्रकार पेंटिंग करायचे तेव्हा त्यात तो लाईकनेस आणण्याचं कसम त्या चित्रकारात असेल तर तुम्ही त्याला पोर्ट्रेट करायला सांगितलं, त्यांनी वेगळाच वाटणाऱ्या माणसाचं केलं तर काय उपयोग आहे त्याचा.
हं. हं. बरोबर. बरोबर.
असं photography ने ते ओव्हरकम केलं की तो तसा आहे तसाच यायला लागला, वेळ कमी झाला पोर्ट्रेट काढण्याचा.
नाही, बरोबर. करेक्ट.
मी क्लिक करून पुढच्या क्षणाला मी तो डेव्हलप करतोय आणि ती इमेज मला मिळते, त्यामुळे तो वेळ कमी झाला.
राइट.
पण त्याच्याबरोबर त्याचं त्यामुळे रेकॉर्ड हे व्हॅल्यू त्याला चिकटली गेली की रेकॉर्ड करतोय मी हे.
ॲब्सोल्युटली. हं.
तर आता याचा जसजसा काळ वाढत जाईल तसतसं हा जो याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे लोकांचा, कित्येक असे फोटोग्राफर्स मला माहिती आहेत की ज्यांनी काढलेले फोटोग्राफ हे ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंगच आहेत, ती अशी आहे.
हं, हं, हं. ॲब्सोल्युटली.
तर मग त्याचा आनंद जर का आपण घेत गेलो तर कालांतराने त्याला ती मान्यता मिळेल. मान्यता मिळाली नाही असं मी म्हणणार नाही, कारण जर का एवढी एक्झिबिशन्स होत असतील आणि त्याला बघायला लोक येत असतील तर त्याला ती मान्यता मिळाली आहे.
बरोबर. करेक्ट.
पण हा कायम फरक राहणारच की चित्रकला ही वेगळ्या प्रकारे व्यक्त झालेली भावना आहे आणि फोटो हा यंत्राच्या आधारे झालेला आहे.
बरोबर.
पण त्या केसमध्ये माझं असं म्हणणं आहे की म्हणजे मग गाणं फक्त किंवा बासरी वाजवणं फक्त हीच कला होईल, मग सतार वाजवणं ही कलाच नाही होणार किंवा सरोद वाजवणं एक यंत्र आहे ना शेवटी, कारण तंत्र आहे त्याच्यातमध्ये.
हां, हं. करेक्ट.
पण ह्याच्या पुढे जाऊन जेव्हा आपण साधारण मग त्याच्यात आपण पडायचं नाही की त्याला कमीपणा दुय्यमपणा दिलाय का नाही, ते आपण आपलं काम शंभर टक्के प्रामाणिकपणे करत गेलो.
हं. अगदी बरोबर.
जसं मी म्हणजे त्याच्यात काही मी फार मोठे झेंडे रोवले असं नाही आहे, पण मी मला जे वाटतं ते काम त्या छोट्या कॅमेऱ्यामधनं तीन मेगापिक्सेलच्या कॅमेऱ्यामधनं मी केलं आणि त्यातल्या इमेजेस मी पाठवल्यावरती मला तिथे सहज संधी मिळाली.
हं, हं. बरोबर.
तर असं होतं, तुम्ही जेव्हा चांगल्या प्रकारचं काम लोकांपर्यंत नेता तेव्हा आपोआप त्याचं कौतुक होत जातं.
करेक्ट. आता इथे मला जाणीवपूर्वक असं सांग विचारावंसं वाटतं, की अ, मी भारतामध्ये रॉबर्ट गिल जेव्हा आला होता, त्यावेळेस त्यांनी जे काही फोटोग्राफ्स काढले, अजिंठाचे असतील किंवा अन्य मंदिरांचे असतील किंवा स्थळांचे असतील.
हम्म.
त्याचं डॉक्युमेंटेशन अजून ब्रिटिश लायब्ररीनी त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवरती केले ठेवलेलं आहे आणि ते ओपन आहे सगळ्यांसाठी. कोणीही ओपन करू शकतं, कोणीही डाउनलोड करू शकतं. तसं भारतामध्ये कुठल्याही चित्रकाराचे असेल किंवा छायाचित्रकाराचे असेल, अशी वेळ कधी येईल?
<laughs> सुरुवात झाली म्हणूया आपण. कारण का की मी पहिलं एक्झिबिशन जेव्हा केलं तेव्हा त्या एक्झिबिशनमध्ये अभिप्राय लिहिताना माझे सर, ज्यांनी मला photography शिकवली, म्हणजे photography शिकवायला मला जे होते, त्यांचं नाव श्याम मनोहर आफळे.
हं. हं. हो, हो.
तर ते एक अत्यंत मोठे असे नामवंत लेखक, ज्ञानपीठ पारितोषिक मिळवलेले लेखक आहेत, मोठे, वेगळ्या प्रकारचं लेखन करणारे आणि दर्जेदार लेखन करणारे लेखक आहेत.
बरोबर.
त्यांनी एक अभिप्राय एका ओळीचा लिहिला होता. जसा पुलंचा अभिप्राय होता तसाच तोही माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे.
हो.
त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं, प्रिय सतीश, आपल्या संस्कृतीत कलावंतांचा इतिहास धडपणे नाही आहे, तू सुरुवात केली आहेस, संपूर्ण कर.
हं. कमाल.
तर मी म्हणजे तेव्हा त्यांनी मला ह्या दिशेने जा असं सांगितलं माझ्या गुरूंनी किंवा गुरुजनांनी म्हणू, आणि मी त्या वाटेवरती पुढे गेलो, ते कंटिन्यू केलं, म्हणून आज ऐंशी हजार फोटो तयार झाले किंवा साडेपाचशे पाचशे पंचवीस आर्टिस्टच्या पेक्षा जास्त लोकांचं रेकॉर्ड झालं.
हं. कमाल. बरोबर.
आता फोटोग्राफरनी ते फोटो काढून त्याचं जतन करणे आणि मग त्यांनी त्याचा बाकी व्यवसायातून वेळ काढून ते करणे, त्याचं इंडेक्सिंग करणे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या स्वयंशिस्तीच्या आहेत.
हं.
म्हणजे मी केलं तर ते मी मलाच करायला, मीच पुढचं, म्हणजे मी कोणाचा फोटो काढलाय मला माहिती आहे, मग ते मी लिहून ठेवणं.
हं, हं. बरोबर. हं.
तर मी हे सुरुवातीपासून करत गेलो, पहिल्या निगेटिव्हपासून. आजही तुम्ही आत्ताही जर का तुम्ही मला म्हणलात, आत्ता या इंटरव्ह्यू चालू असताना तुम्ही मला म्हणलात की तुम्ही काढलेल्या कॅमेऱ्यात पहिली निगेटिव्ह कुठली होती, तर मी ते दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला काढून देऊ शकतो.
वाह! कमाल.
इतकं ते व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे. म्हणजे माझा असिस्टंट आहे जितेंद्र, तो त्याला ते सगळं माहिती आहे पूर्णपणे, त्यामुळे त्यांनी त्या त्याचं सुद्धा त्यात तेवढंच मोलाचं सहकार्य आहे की त्यालाही ते माहिती आहे की मी त्याला मागितले की तो ते लगेच दुसऱ्या मिनिटाला काढून देईल मला, इतकी मला खात्री आहे.
वाह! कमाल. वाह!
पण हे सगळे नाही ठेवू शकत. म्हणजे का नाही ठेवत हा मला प्रश्न आहे.
हं.
मी माझ्या सगळ्या मी माझ्या समकालीन जे आहेत त्या सगळ्यांना मी याच्यासाठी मागे लागलो की तुम्ही ज्या निगेटिव्ह काढतायत, भले Industrial असो, ॲडव्हर्टायझिंग असो, इतर कुठले असो, लँडस्केप असो, तुम्ही ट्रिपला जातात ते असो, पण त्या निगेटिव्हचं इंडेक्सिंग करा.
बरोबर.
पण त्याला म्हणून मी स्वयंशिस्त म्हणलं ते की ते प्रत्येक सांगून होणारी गोष्ट नाही आहे, ती ते तुमच्या आतमध्ये असायला लागतं.
नाही, नाही.
ते तुम्ही जर का त्या पद्धतीने केलं तर नंतर तुमचा काळ सोपा जातो.
बरोबर.
आता मध्यंतरीच्या काळात म्हणजे करोनाच्या काळामध्ये, करोनाचा वाईट काळ होता, बरोबर वाईट काळ होता.
हं.
करोनामध्ये लोकांचे व्यवसाय बंद पडले, मान्य आहे, लोकांना पैसे मिळाले नाहीत, मान्य आहे. पण काहीतरी आपल्याला पॉझिटिव्ह मिळालं ना की आपल्याला आपल्याकडे बघण्याची संधी मिळाली, तर ती संधी बघत असताना त्या संधीचं रूपांतर माझ्या दृष्टीने मी कसं केलं, तर मी दीड नंतरचा जो करोनाचा लॉकडाऊन होता दीड महिन्याचा, म्हणजे एक पंधरा एप्रिल ते एकतीस मे असा एक लॉकडाऊन गेल्याच्या गेल्या वर्षी जेव्हा लागला होता, तर तेव्हा मी काय केलं की माझ्या ज्या सगळ्या क्लासिकलमधल्या निगेटिव्ह आहेत, तेव्हा निगेटिव्ह होत्या.
बरोबर. हं, हं. हं. हो, हो.
दोन हजार सालानंतर, दोन हजार दोन सालानंतर डिजिटल आलेलं आहे, तर त्याच्या आधीच्या ज्या सगळ्या निगेटिव्ह होत्या, सगळे रोल्स होते, ते मी रोज लाईनीने लावायचो की उद्या आपल्याला एवढे करायचे.
बरं.
आणि मी इथे सकाळी माझ्या ऑफिसमध्ये यायचो, साडे दहा वाजता मी यायचो आणि संध्याकाळी साडेसातला मी घरी जायचो. एवढ्या वेळात मला डिस्टर्ब करायला कोणी नाही.
बरं.
मी बाहेरचं दार लावलं की मला फोन नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर.
एकदा मी फक्त दोनदा चहा घ्यायला उठायचो तेवढाच, आणि मी कोणी ना कोणी नाहीच ना, डिस्टर्ब करायलाच नाही कोणी.
हां, त्यावेळी रस्त्यावर कोणी नसायचंच ना. हं.
तर मी त्या सगळ्या निगेटिव्ह माझ्या हाय रिझोल्युशन स्कॅनिंग करून ठेवल्या.
कमाल.
आज माझ्याकडे सगळे रोल, माझ्याकडचे ज्या सगळ्या फिल्म्स काढलेल्या आहेत मी त्या सगळ्या डिजिटाईज झालेल्या आहेत पूर्णपणे.
कमाल. कमाल.
तर आता हे जे आहे तर हे मला माझ्या सरांनी सांगितलंच आहे ना, आज्ञाच दिली आहे की तू करायला सुरुवात केली ती पूर्ण कर.
बरोबर.
आता संपूर्ण कर याचा अर्थ मला कळलेला आहे काय करायला पाहिजे मी, की नुसत्या निगेटिव्ह ठेवून त्या आता आता खराब होऊन गेल्या असं नाही, त्या मी स्कॅनही करून ठेवल्या.
पूर्ण कर. करेक्ट, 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 करेक्ट. खरं आहे. हं.
आता पुढचा माझा प्रोजेक्ट त्यातला असा आहे की त्या त्या निगेटिव्हमधनं चांगल्या जे इमेजेस असतील त्याचं डिजिटायझेशन जे झालेलं आहे त्याचं फिनिश करणे, म्हणजे त्या स्क्रॅचेस वगैरे आलेले असतात ते काढणे, पण तो टाइम कन्झ्युमिंग भाग आहे त्यामुळे पण ते चालू आहे काम माझं.
ॲब्सोल्युटली. हं, हं. बरं. बरं. अगदी, अगदी. ॲब्सोल्युटली. आता इथे अ, जेव्हा तुम्ही जागरूकता हा एक शब्द वापरलात किंवा लोकांनी ज्या पद्धतीने त्यांची त्यांचे काम जपून ठेवलं पाहिजे किंवा लोकांना दाखवलं पाहिजे. हा एक जसा भाग आहे तसाच आत्ता ट्रेंड जो वाढतोय की ज्याच्या हातात camera आहे तो फोटोग्राफर होतोय किंवा ती मानसिकता वाढत चालली आहे. या दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर हा कला प्रकार कुठे संपतो की काय? या प्रवासाला चाललाय का असं का?
नाही, कला प्रकार संपणार नाही असा. याचं उदाहरण मी सांगतो काय, की जेव्हा त्र्याऐंशी साली पुण्यामध्ये लॅब आली पहिली कलर लॅब, तेव्हा लोक म्हणले की आता कलर आले, आता ब्लॅक अँड व्हाईट शक्य नाही, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट मरणार आता.
हं. हं, हं. बरोबर.
तर ब्लॅक अँड व्हाईट मेलं वगैरे काही नाही, ब्लॅक अँड व्हाईट चालूच राहिलं. आता लोक कलर म्हणजे डिजिटलमध्ये काढून सुद्धा ब्लॅक अँड व्हाईट कन्वर्ट करून करतात, त्यामुळे असं होत नाही.
करतात. करतात, करतात.